माझं सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी खरं म्हणजे देशभरात गेल्या दोन हजार चौदापासून या देशाचं नेतृत्व करत आहे आणि दोन हजार चौदा नंतर एक झपाटलेलं व्यक्तिमत्व तो कसं राष्ट्रप्रेम काय आहे देशप्रेम काय आहे आणि देशासाठी मला पुढं का हा देश समृद्ध करायचा आहे विकसित भारत करायचं स्वप्न पाहतायत आणि त्यादृष्टीनं वाटचालीचा अर्थ आहे दोन हजार चौदाला जो आपला भारत अकरा बाराव्या क्रमांकावर होता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे आणि आता माननीय मोदी साहेबांनी ठरवलं की देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर या तिसऱ्या टर्मधे तिसऱ्या क्रमांकावर घेऊन हो जायचं जा स्वप्न केलं आहे किंबहुना दोन हजार सत्तेचाळीसला या देशाला स्वातंत्र्य म्हणून शंभर वर्ष पुरवून येतात त्यावेळेस विकसित भारत कसा असं हा स्वप्न हे प्रयत्न ते करा करत आहेत आणि ह्या प्रयत्नाला या देशातली जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहे आणि त्याचंच प्रतीक महाराष्ट्रानंसुद्धा खूप मोठं महाराष्ट्रातल्या जनतेने मतदारांनी खूप मोठी साथ भाजप महायुतीला दिलेली आहे तशीच मला वाटते की आज दिल्ली सरकारमध्ये सुद्धा आपच्या ऐवजी भारतीय जनता पक्षाला संधी दिलेली आहे हा केवळ नरेंद्रभाई मोदींनी केलेला कष्टाचं त्यांच्या प्रामाणिकपणाचं देशसेवेचं काम त्याच्या कामाला मतदारांनी खूप को, मोठी साथ दिलेली आहे आणि मग मी दिल्लीतल्या सर्व मतदारांचे मी मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो माझा सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका